आता झाली बघा वेळ, सर्व होऊनी सावधान. आता झाली बघा वेळ, सर्व होऊनी सावधान. द्या वंचितला मतदान, होईल हक्काचं रक्षण. द्या वंचितला मतदान, होईल हक्काचं रक्षण. ह्या सत्ताधाऱ्यांनी तुंबडी आपली भरुनी, ह्या सत्ताधाऱ्यांनी तुंबडी आपली भरुनी, दीन जनतेला सोडूनी या घराणे शाहींनी, खाली यांना खेचाया, खाली यांना खेचाया, करू जीवाचं रान. खाली यांना खेचाया, करू जीवाचं रान. आता झाली बघा वेळा, सर्व होऊन सावधान. द्या वंचितला मतदान, होईल हक्काचं रक्षण. द्या वंचितला मतदान, होईल हक्काचं रक्षण. विचार करून मतदान करा. येणारा काळ खूप भयानक आहे, म्हणून हक्काच्या माणसाला एक संधी द्या. वंचित बहुजन आघाडीला आपलं निशाणी आहे गॅस सिलेंडर. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.